बघा, खुर्ची व टेबल यांची एकूण किंमत एकास दोन या प्रमाणात आहे. दुकानदार खुर्चीच्या किमतीवर चाळीस टक्के सूट देतो व खुर्ची व टेबल यांच्यावर एकत्रितपणे तीस टक्के सूट देतो. तर टेबलावर दिलेली सूट किती? प्रश्न सोडवायचा कसा? इथं मांडा खुर्ची आणि इथं टेबल. या खुर्ची आणि टेबलाची प्रत्यक्षात किंमत न दर्शवता त्यांच्या किमतीचं गुणोत्तर दर्शवलं सर, एकास दोन. ते गुणोत्तर इथं मांडा आणि खुर्ची टेबल यांच्या प्रत्यक्षात किमती किती यासाठी आपल्या मनाचे शंभर गुणीला घ्या. इथं हा गुणाकार शंभर हे उत्तर रुपयामध्ये, इथं हा गुणाकार दोनशे, इथं हा गुणाकार दोनशे. याचा अर्थ खुर्चीची किंमत शंभर रुपये, टेबलाची किंमत दोनशे रुपये. दुकानदार खुर्ची आणि टेबल, लक्ष द्या बरं का, दुकानदार खुर्ची आणि टेबल यांच्यावर एकत्रितपणे, याचा अर्थ दोन्ही मिळून, खुर्ची टेबल दोन्ही मिळून अशी एकत्रितपणे तीस टक्के सूट देतो. लक्ष द्या, आता तीस टक्के सूट म्हणजे हे टोटल किती झालं? शंभर आणि दोनशे. ही त्या खुर्चीची किंमत विक्रीची बरं का, दोनशे रुपये ही टेबलाची किंमत विक्रीची बरं का. मग आता या दोन गोष्टीवर एकत्रितपणे दुकानदार तीस टक्के सूट देतो. रुपयाच्या भाषेमध्ये एकूण किती सूट देतो हो, लक्षात घ्या. हे शंभर रुपये सूट लेकरांनो आपल्याला विक्री किमतीवर मिळत असते. हे प्राप्त झालेले शंभर दोनशे रुपये काय, तर ह्या खुर्चीची टेबलाची ह्या विक्री किमती आहे.
दुकानदार दोन्ही गोष्टीवर तीस टक्के एकत्रितपणे सूट देतो. म्हणजे किती सूट देतो रुपयामध्ये? हे शंभर आणि दोनशे यांची बेरीज तीनशे रुपये होते. आता या तीनशेवर एकत्रितपणे तो तीस टक्के सूट देतो. तीनशेचे तीस टक्के, तीस टक्के मांडत असताना तीस छेद शंभर अशा पद्धतीची मांडणी. इथं दोन शून्याला दोन शून्य गेले, तीन गुणीला तीस अर्थात नव्वद रुपये एवढी तो एकत्रित सूट देतो. खुर्ची, टेबल यांच्यावर एकत्रितपणे तीस टक्के दिलेली सूट रुपयामध्ये नव्वद रुपये. आता कळालं? आता पर्टिक्युलर खुर्चीच्या किमतीवर तो चाळीस टक्के सूट देतो. खुर्चीची किंमत शंभर रुपये, ही खुर्चीची किंमत. या खुर्चीच्या किमतीवर तो चाळीस टक्के सूट देतो. चाळीस टक्के मांडत असताना चाळीस छेद शंभर अशी मांडणी करा. शंभरला शंभर खलास. याचा अर्थ तो खुर्चीवर खुर्चीवर चाळीस रुपये एवढी सूट देतो. लक्ष द्या, एकूण दिलेली सूट नव्वद रुपये. लक्ष द्या, वजा चाळीस खुर्चीवरची सूट, उरलं काय? पन्नास रुपये. अर्थात अर्थात तो पन्नास रुपये टेबलावर सूट देतो. किती रुपये? पन्नास रुपये एवढी तो टेबलावर सूट देतो. आलं ना लक्षात? पण टेबलावर कि दिलेली सूट किती? एखाद्या वेळेस याचं उत्तर पन्नास रुपये आहे. तुम्हाला जर पर्याय शेकड्यामध्ये दर्शवले असतील तर टेबलाची किंमत ही दोनशे रुपये, त्याच्यावर दिलेली सूट ही प्राप्त झालेली पन्नास रुपये, याला गुणीला शंभर करा. लेकरांनो, शंभर गुणीला दोन दोनशे, दोन गुणीला पंचवीस पन्नास, पंचवीस टक्के हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात टेबलावर दिलेली सूट किती सर? पंचवीस टक्के. ओके.
सूट, कमिशन, दलाली ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.